गेले 8 ते 10 दिवस कोल्हापूर परिसरामध्ये पावसाची संततधार असल्यामुळे पुराचं पाणी कोल्हापूरमध्ये शिरलेलं आहे. हे जरी खरं असलं तरी कोल्हापूर ते पुणेकडे जाणारा रस्ता अजून त्या प्रमाणामध्ये तिथे रस्त्यावर पाणी येण्याची शक्यता नाही आहे. काही लोकांच्या मनामध्ये अशी भीती होती की कोल्हापूर पुणे हा देखील रस्ता बंद होईल की काय, म्हणून आम्ही आज या रस्त्यावर खास पाहणी करण्यासाठी गेलो आणि आपण पाहत आहात समोर इथं एका बाजूला ह्या विटा रचलेल्या आहेत. तसेच हा कोल्हापूरमध्ये आत येणार हे प्रवेशद्वार आहे. आम्ही तावड्या हॉटेलकडे निघालेलो आहोत आणि हा तावड्या हॉटेलचा परिसर आहे. परंतु रस्त्यापासून खाली बरंचसं पाणी असल्यामुळं, पाण्याची लेवल रस्त्याच्या खाली असल्यामुळे इथे लगेचच रस्त्यावर पाणी येण्याची अजिबात शक्यता नाही. आणि जरी 2-3 दिवस जरी पाऊस पडला तरी पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे आणि सध्या पाण्याने विश्रांती घेतल्या, पावसाने विश्रांती घेतलेली असल्यामुळे आपल्याला या परिसरामध्ये किंवा हा रस्ता बंद होईल असं वाटत असलं तर ते अजिबात तसं होणार नाही. ही दुकानं देखील आपण खेळण्यांचे वगैरे पाहत आहात. हे तावड्या हॉटेलच्या परिसरामधली दुकानं देखील अजूनही तशी उघडी दिसतात आपल्याला आणि रस्त्याच्या कडेला जरी पाणी असलं तरी ते मुख्य रस्त्यापासून दूर पाणी आहे. तर आता आम्ही शिरोलीकडे जाणाऱ्या पंचगंगा नदीच्या पुलाकडे निघालेलो आहोत. ही बरण्यांची दुकानं देखील आपण पाहत आहात, ही उघडी आहेत आणि इथे रस्ता देखील कोरडा झालेला दिसतोय आपल्याला. आज सकाळपासून पावसाने विश्रांती घेतलेली आहे आणि त्यामुळे हा परिसर पुरापासून किंवा पुराच्या पाण्यापासून सध्या तरी इथे कोणताही धोका नाही असं आपल्याला दिसतं. आता आम्ही या शिरोली कडे जाणाऱ्या पंचगंगा नदीच्या पुलावर आहोत. खाली आपल्याला दिसतंय पाणी कितीतरी खाली आहे आणि पाण्याचा वेग देखील आहे, कारण हे पाणी सध्या स्पीडनं हातकणंगले किंवा इचलकरंजीकडे या बाजूला जाताना आपल्याला दिसतं आणि यावरून आपल्याला निश्चितच लक्षात येते की नजीकच्या काळामध्ये या पुणे रस्त्यावर, कोल्हापूर पुणे रस्त्यावर पाणी येण्याची अजिबात शक्यता नाही. आणि आम्ही आता ह्या पुलाच्या पलीकडे आलेलो आहोत. इथं ज्या बाजूला एक शिरोलीच्या साईडला एक दर्गा आहे, तिथे देखील आत्ता आम्ही पाहणी करत आहोत. तर इथे देखील पाणी येण्याची शक्यता अजिबात नाही आहे. जरी सलग 2-3 दिवस जरी पाऊस पडला तरी या भागामध्ये रस्ता बंद होण्याची थोडीशी शक्यता नाही, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही आहे. आणि आता आम्ही या पुलाच्या पलीकडे आलेलो आहोत. तर आपण पाहत आहात की कितीतरी हा पाण्यापासून अलिप्त असा हा भाग आपल्याला दिसतोय आणि पाण्याचं स्पीड देखील आपल्याला इथं दिसतंय. त्यावरून नक्कीच इथे पाणी साचणार नाही किंवा या रस्त्यावर पुराचं पाणी येणार नाही. काही लोक इथं पाहणी करण्यासाठी सुद्धा आलेले आहेत आणि तर आम्ही आत्ता खास करून या कोल्हापूर पुणे रस्ता बंद होईल की काय ह्या भीतीने काही लोकांनी आम्हाला ती भीती दर्शवली आणि आम्ही म्हटलं प्रत्यक्ष आपण पाहणी करून येऊ म्हणून आम्ही या बाजूला आलेलो आहोत आणि आता आम्ही शिरोलीकडे निघालेलो आहोत. तर आपण पाहत आहात की वाहनं देखील शिरोलीकडे चाललेले आहेत आणि हा रस्ता देखील आता पूर्णपणे कोरडा झालेला आहे आणि रस्त्याच्या खाली जवळजवळ 4 ते 5 फूट पुराचं पाणी आहे. त्यामुळे या रस्त्यावर नजीकच्या 3-4 दिवसात तरी हा रस्ता बंद होण्याची शक्यता नाही. ही इथली एक मशीद आपण शिरोलीला जाताना लागते डाव्या बाजूला, ती देखील आपण पाहत आहात. ही रस्त्यापासून पूर्ण कोरडी असा हा रस्ता आपल्याला दिसत आहे. तर आता आम्ही शिरोलीकडे जाऊन तिथून आम्ही परत कोल्हापूरकडे संपूर्ण रस्त्याची आणि पुराची पाहणी करून येणार आहोत. आम्ही या रस्त्याने शिरोलीकडे निघालेलो आहोत. उजव्या बाजूला आपल्याला ही शिरोलीतून आपण सांगली फाट्याकडे जाण्यासाठी जो मधी ब्रिज आहे त्या ब्रिज खालून आपण आता जाणार आहोत आणि सांगली फाट्याकडे जाणारा हा रस्ता आहे. तर या रस्त्यावर देखील लवकर नजीक काळामध्ये पाणी येण्याची शक्यता नाही आहे आणि पलीकडं सांगली रोड आहे, परंतु सांगली रोड जो आहे तोसुद्धा इकडं परत येण्यासाठी बंद केला असल्यामुळं काही लोकांना या पुलाखालून येऊन परत
त्याला वळवा, तिथंच आहे की पुलाजवळ, पंपाजवळ.
पुण्याच्या साईडला जावं लागतं आणि तिथून नंतर परत ह्या रोडला कोल्हापूरकडे यायचं असेल तर वळसा घालून यावं लागतं.
वळवा. पंपाजवळच आहे. हे बघा तिथं समोर.
त्यामुळं साधारण एक 5 ते 6 किलोमीटर पुढे गेल्यानंतर परत आपण कोल्हापूरकडे येऊ शकतो.
थांबा म्हणा, तिथंच तिथंच थांबा. कशाला इकडे यायला?
हा कोरगावकरांचा पेट्रोल पंप दिसतोय आणि हा जो कोल्हापूरकडे जाणारा जो सर्व्हिस रोड आहे तो देखील आता बंद झालेला आहे आणि त्यामुळं आम्ही परत आमची गाडी वळवून त्या साईडला गेलो.
पेट्रोल नाही ना भरायचं? नाही नाही, इकडलं बंद केलं. नाही नाही, बंद नाही, चालू आहे. कुठं घ्या? वळून कुठं जायचंय त्याला?
आपण समोर पाहत आहात हा रस्ता पुण्याकडून कोल्हापूरकडे येणारा रोड आहे आणि या रस्त्याच्या बाजूला रस्त्याच्या खाली खूपच आपल्याला पाणी असं उसात पसरलेलं दिसत आहे. आणि हा रस्ता आता पंचगंगा नदीवरच्या पुलाकडे जाईल आणि तिथून गांधीनगरकडे जाणारा आपल्याला रस्ता दिसेल. आता आम्ही परत शिरोलीहून पुलाकडे निघालेलो आहोत. हा पुलावरून आम्ही खाली पाण्याचं दृश्य घेतलेलं आहे. तर हे पुलावरून खाली पंचगंगा नदीच्या पुलावरून पाणी आपल्याला पंचगंगेचं पसरलेलं दिसत आहे आणि संपूर्ण जे महापुराचं पाणी आहे ते आजूबाजूला शेतात पसरलेलं आहे. त्यामुळे या रस्त्यावर येण्याची अजिबात शक्यता नाही आहे. आणि इथूनच आपण तावडे हॉटेलच्या तिथं गांधीनगरकडून येणार आहे रस्ता, त्या रस्त्याला जातो आणि हा रस्ता पुढं सरळ पुणे बेंगलोर रोड आहे, बेंगलोरकडे जातो. तर या रस्त्यावर पुराचं पाणी येण्याची अजिबात शक्यता नाही आहे. त्यामुळे नागरिकांनी अफवावर विश्वास न ठेवता कोल्हापूर ते पुणे रोड हा महापूर जरी आलेला असला तरी चालू आहे आणि जोपर्यंत अजून सतत 3-4 दिवस मोठा पाऊस पडत नाही तोपर्यंत हा रस्ता चालू राहणारच. तरी कृपया कोणत्याही अफवेवर आपण विश्वास न ठेवता हा रस्ता चालू आहे हे समजावे. धन्यवाद.